ए पाटलीन, ए पाटलीन.
अयो आहा, एकच नंबर जेवण झालं, फुल एकच नंबर. अजून खाल्ला असतं ना तर फुटलीच असते बया बघ. पण सगळं चांगलं झालं अगं, पण व्हायचं आमटीच तिखट होते अगं.
ए चला पटापटा, खाल्लं ती खाल्लं.
आमटी तिखटच असती.
खाल्लं ती खाल्लं वरनं नाव उठते ते.
ह्या पोरींना आता परत कुठं नेणार नाही बाबा. त्या पाटलीनबाईंनी ऐकलं असतं तर मला पण वाड्यावर येऊन दिलं नसतं.
पाटलीन, ओ पाटलीन बाय. आता पोरीनं तुम्ही काय, तुमचं काय?
आता बघा पाटील, काय आव, आम्ही तुमच्या घरी जेवायला आलो, तुम्हीच म्हणा खुशाल काय आलाय.
होय, काय जेवण होत?
काय पाटील, तुमच्याच घरी कार्यक्रम आहे आणि तुम्हीच आम्हाला विचारता वे काय आहे म्हणून.
असं आहे का?
हो, चला ग पोरींनो.
ए चला.
चला.
ए पाटलीन बाय, ए यार काय करते, तुला का नाव आवाज दिलेला?
एवढ्या मोठ्याने बोलायला झालं काय? हा, आताच माणसं बाहेर गेली की माणसांना काय वाटेल?
हा, ती बघितली की मी.
बघितले ना, बाहेर पाटील, घरात पाटील नाही.
हा, मग ह्या आप्पाला आणि सोन्याला कशाला बोलवलं होतं? तो आवडून नेला.
कशाला बोलायला? तुम्हाला कोणी सांगितलं?
मला छकुलीने सांगितलं.
छकुलीला आमंत्रण दिलं नव्हतं म्हणून तुम्हाला सांगितलं का?
हा, मंत्र नाही म्हणली आप्पाला आणि सोन्याला घरात ओढून नेलं पाटलीने.
हा, होय का?
हा.
अहो, आज पुरणपोळ्या नव्हत्या का आपल्या?
बर.
मग ती शिल्लक राहिली होता, ती कुत्र्यांना टाकण्यापेक्षा ह्यांना जेवायला कोणाच्या तरी मुखात जाईल म्हणून.
हा, असं आहे व्हय.
हा.
असू द्या मग, चला.
लहानच पडते बाई ही एक. बांगड्या पण मॅचिंग आहेत. घालून बघते.
रंगे, काय काढलं ग एवढं?
हा, बघते काय काय.
बरंच साहित्य की तुझ्याकडं. काय फुल?
पण आता हे सगळं जुनं झालंय.
अगं हातात फुल घेतलंय बघ तरी गुलाबाचं.
हे सगळं आहे हो, पण साडीच नाही ह्याला मॅचिंग.
एवढं सगळं आहे, साड्या नाही मॅचिंग.
साडीच नाही.
अगं माझं कपाट उघडाय गेलं तरी तुझ्या साड्या पडत्यात. माझे कपडे कमी, तुझं साड्याच जास्त झाल्यात आणि म्हणती साड्या नाहीत.
लय नका तोरेनी बोलू. मी माझ्या माहेरून साड्या आणल्या, ते आईकडनं साड्या आणती, बहिणीकडनं साड्या आणती, दाजीकडनं साड्या आणती. का तुम्ही घेतल्यात काय साड्या मला?
अगं मी लावतो म्हणत तर साड्या घेऊन येतेस ना.
बर बर, राहू द्या, थांबा मी तुम्हाला चहा घेऊन येते.
चहा घेऊन येते आज तू?
हो थांबा, आले मी चहा घेऊन.
साखर थोडी कमीच टाक. नक्कीच आज डाळ में कुछ तो काला है रंगा शेठ.
अहो धरा चहा.
हा रंगी रोज बोलत जा की ग.
अहो मी काय म्हणते, ऐकताय का?
बोल की, तुझं ऐकायसाठीच बसलोय आता, बोल.
ऐका ना, पाटलांकडनं जरा पैसे घेऊन या की.
बोला बोला. आता कालच पगार झालाय आपला. हे बघ, बँकेचा हप्ता भरला, बचत गटाचा तुझा हप्ता भरला, नंतर ना गाडी सर्व्हिसिंग करायला त्याला 200 रुपये दिलं. आणि काय राहिले तेव्हा? रेशनिंग आणलं, बाजार भरला, सगळं भरलं की पैसे सगळं संपलं. आता काय?
ते मला काय माहिती नाही, जावा पाटलांकडनं पैसे घेऊन या पहिलं. मला बारामतीला जायचंय साडी आणायला.
अगं चहाचा कप तरी संपू दे, तवर तुझी किरकिर चालू का? चहा पिऊ का नको?
ती मला माहिती नाही, जा.
चहा पिऊ का नको?
नाही, नका पिऊ, जावा पहिलं पैसे घेऊन या.
वाया जाईन बाई, थांब.
ठेवा इथं कप त्यो.
ठेवतो बाय.
त्यो कप न्या, उचला उचला लवकर कप, कप उचला.
ह्यासाठी घरी येऊ वाटत नाही, ती पाटली बाई बरी.
जा जा जा, आणि कप पण धुवा.
तीच करतो आता.
आणि ऐका, लवकर यायचं नाही तर जाताल तिकडच राहताल. लवकर या, पैसे घेऊन जायचंय मला बारामतीला.
बर बर बाई. ही पाटलीचं काम राहू दे मुरुद्यातच. सकाळी रावलं रंगेने पैशाला मला. आता जातो रानात, पाटलाला बघतो रानात आहे का. पैसे नाही नेलं ना बायको घरात जेवाय पण द्यायची नाही. पाटलांचं रानातच जातो, हुडकून काढलंच पाहिजे पाटलाला बाबा.
पाटील, ओ पाटील, पाटील.
काय ग?
अहो काय नाही, आले होते मला बारामतीला जायचंय म्हणून आले होते.
हा,
नाही, सकाळी आमच्या ह्यांना तुमच्या इथे घरी पाठवलं होतं पाटलांकडं पैसे आणायला, पण ते काय अजून घरीच आले नाहीत.
अगं ते बहुतेक रानात गेले असत्याला अगं रंग्या.
बर ऐका की पाटलीनबाई, मला 1000 रुपये द्या की, मला बारामतीला जायचंय.
काय माझ्याकडे तसं पैशाचा पैशाचा व्यवहार काय नाही बरं का. ते पाटील जाणं, ते रंग्या जाणं, तू जाणं.
हो दिसतंय की मला ते किती व्यवहार आहे ते तुमच्याकडं.
जाणं आणि तू जाणं.
येते मी.
हा बया, रंग्याची रंगी बरीच आगाव दिसतीये. रंग्याचा रंगच करत असेल बाई.
रंगे इथं का उभा राहिली?
काय नाही, अहो आमच्या ह्यांना तुमच्याकडेच लावलं होतं, आलतं का नाही ते?
आला असेल की रानात असेल.
होय, अहो मी चालले होते बारामतीला, त्यांना सकाळी तुमच्याकडे लावलेलं आहे.
हा मग येईल की त्यो.
बर पाटील, मला जरा बारामतीला सोडवता का?
अरे मला नाही, मला काम आहे जरा.
अहो सोडवा की जरा, अर्जंट काम आहे.
नाही, मी रंग्याला लावून देतो.
अहो माझी आजी आजारी, मला बघायला जायचंय,
नाही, मी रंग्याला लावून देतो.
सोडावं लागतं.
नाही नाही.
काय बाया पाटील या, माझा नवरा तिथं दिवस आणि रात्र पडून असतोय, तरी बाबा नुसतं बारामतीला सोडवायला नाही म्हणतोय. जाऊ दे बाई, दाखवते त्याला बी आता आल्यावर नवऱ्याला.
ऊसाचा कट ना कट हुडाकला तरी पाटलाच तपास नाही. जेसीबी वाला म्हणतोय आत्ताच रस्त्याने गेलाय पाटील, नक्कीच पाटील घरी गेला असेल. नाही ना गावला पाटील, 100% रंगी रंगी होत असते. नाही आज पण येतो. आंबा राहू द्या, नंतर लागल्यावर नेतो, आता नाही नेत. याला किती घाणे घाण काढतो. I I I, कोरपड माझ्या रंगीला नेतच तोंड तोंडाला लावायला लय गोडा दिसन, आणखीन खोलून दिसन. पाटली नाही का, नाहीतर म्हणन ही नको नेऊ ती नको नेऊ, काढून नेतोच आता. थांब आता. पाटील कधी यायचं? पैसे आणि रंगी बाबा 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 पाटला लवकर नेतोच काढून आता. पाटली नाही तर ओ पाटली, ओ पाटली बाई, मी नाही. ओ पाटली बाय, चकुली तू आवाज देत येत जा किंवा जरा घाण काढतोय पाटलांनी बाईंनी लावलंय ती काढतोय घाण बघ.
अहो काका, मी छकुली आहे. तुम्ही काय करताय? अहो सोन्या दिसला का तुम्हाला?
नाही सोन्या बिन्या काय दिसला नाही मला, फक्त मी पाटील बघतोय. बोल ते सोन्याकडे काय काम आहे?
अहो ते आमचं सोने ना हुबला कुठं फिरताय काय माहित. ते घरी पार्सलवाला आलाय, ऑनलाईन पार्सलवाला.
मग जायचं जायचं त्याच्याकडून घे जाऊन.
बरं तुमच्याकडे 500 रुपये असले तर द्या की.
500 बिशे काय नाही, रुपया नाही माझ्याकडे. मीच पाटलाची वाट बघतोय अजून कसं आहे नाही.
अहो द्या किती पार्सलवाला जायला. अहो, सोन्या आला की देते तुमचे 500 रुपये.
अगं छकुली बाय, कशाला भिकाऱ्याकडे भीक मागाय आली, जा तू जा.
ए काय की 500 रुपये.
अगं छकुली, मी सकाळ कसं कसं मागून आणलं ते माझ्या जीवाला माहिती का, तू जा तू.
अहो द्या, अहो द्या काका, माझं पार्सलवाला जाईल, मला कपडे भेटायचे नाही घालाय.
ती पार्सल वार्सल वर जाऊ दे नाही तर कुणी जाऊ दे, माझी बायको निघून गेल्या मी काय करू? एक तर माझं नाव रंग आहे, एक तर माझ्या रंगाचा बेरंग करू नको. तू जा छकुली बाई, डोकं नको दाखवू माझं.
बर बर मी जाते. बर येते हा?
एकटी एकटी
या काकांनी पैसे असून पण पैसे दिले नाही, सांगते त्या बायकोचा थ्यार आणि म्हणते रंग्याचा बेरंग करेल. आता मी पण रंग्याचा बेरंग करते. माझं पण नाव आहे छकुली.
पाटलाचा तपास नाही का, बसतोच पाहिजे इथं. पाटील कधी यायचा? रंगी रंगवायच्या आधी ये बाबा, मोबाईलच बघत बसतो. नाही आधी काय करतो, शर्ट काढतो, म्हणजे पाटलीला वाटेल काम केलं आणि पाटलाला वाटेल काम करतोय मग नोकर आपला.
का हो वहिनी, तिकडे काय करताय?
काय रे सोन्या? काय नाही अरे, बारामतीला चालली.
आता कशी वाट बघत बसला मग इथं रस्त्याला?
अरे एसटी येईल म्हणलं पण काय गाडी नाही, एसटी नाही, काहीच नाही.
वाजले किती बघा, इष्टी आहेत का आपल्या गावात ह्या टायमिंगला?
होय अरे, तुझं बी खरंय.
मग आता इष्टी येणार, आता मग कसं जाणार?
बघते आता कोणाची तरी गाडी.
गाडी होय?
हा.
अहो 5 मिनिट थांबा, 10 मिनिटात गाडी घेऊन आलो लगेच.
बर सोन्या, लवकर येशील ना रे?
अहो लगेच 5 मिनिटं थांबा फक्त, 10 मिनिटात लगेच येतो. थांबा इथंच थांबा.
बर बर जा. ह्यो काय म्हणला, 5 मिनिटं थांबा, 10 मिनिटात आलो. आला ह्यो. काय ह्याच्या बी भरोशावर बसणं चुकीचं आहे बाई.
रंग्या इथं बसलाय होय?
ओ पाटील,
हा,
काय राव पाटील,
गाडी सायलेन्सर बदला, मोठा टाका आवाजाचा, म्हणजे मला कळत, म्हणजे मला कळेल हो.
अरे तुला काय घेणं देणं सायलेन्सरच? तुला कळायला काय, तू काम करत नाहीस काय?
ही ही तुमचा परिसर पाटलीन बाईने झाडायला लावलाय, मी रानातच निघाले.
तिने सांगितलं म्हणतो ही कोण तुझा बाप काढायचा होता रे गाणं.
पाटील बापाला कशाला बोलावताय मध्ये, मी करणार आहे सगळं.
मग कवा करायचं?
मग हे काय लगेच करतोय आता.
मग आता तू काय कर रंग्या, ते राहू दे, तू ते जा रानात, रानात जा, ते दार दे, आणि ती तुझी बायको तिथं उभा राहिली रोडला, तिला काय कर एसटीने बसवून दे आणि मग ये आणि काढून घे.
हा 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 देतो की. हा
जा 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 तू.
ऐक पाटील, ऊन लय झालं आता, इष्टीने कशाला जाऊ, तुमची गाडी द्या की, गाडी द्या की.
हा, मग ती उन्हातच उभा राहिली आहे. हा, गाडी तुला जमती वेळ.
त्याला काय झालं जमायला, त्याला काय विचार बरं पाटलीला,
हा, अरे गाडीत पेट्रोल नाही, कमी आहे, मी टाकलं नाही. त्या दवाखान्यात घेऊन तुझ्या बायको गाडीला चावी आहे, जा जा.
चावी द्या की गाडीच तेवढे, जातो मग.
हा
पाटलाची बुलेट आज काय रंगीला नाम नाही तर रंगीला. दारू द्यायला जाऊ का नको रे? नाही गेलं पाहिजे. एवढ्या पाटलाने गाडी दिली म्हणजे. पाटील टाकतो पेट्रोल टाकतो, नकाला ही करू.
ये लवकर ये.
हा येतो येतो,
आणि उभला का ती काय कर, गाडी घेऊन आधी रानात जा आणि मग जा बायकोकडं.
हा जातो जातो
हा जा रानात दारा देऊन ये आणि जा लवकर लाग मार्गाला.
जातो. पाटलाची बुलेट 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 बुलेट. वजन आहे, असू दे, पेट्रोल खरंच नाही राव. पाटील जातो बर का. हो जमते जमते, ओके. रंगीन मी बारामती.
रंगे आणि तू अशी काय येडगत उभा राहिली रस्त्याला?
अहो सकाळपासून इथं गाडीला थांबली, इथं एक गाडी नाही.
आणि रंग्या काय करतोय मग पाटलाच्या तिथं?
जातोय पाटलाची चाकरी करायला.
कशाला तर तुला तर मी सांगितलं होतं लग्नाच्या अगोदर, अगं नका लग्न करू ते असं लग्न, पण तू ऐकलंच नाही माझं.
जाऊ द्या बाई आप्पा, आता काय करता, नशिबाचा खेळ.
बरं ऐक, ती येणार नाही, त्याला बोलावलंय का तू?
त्यो नाही येणार.
तू ऐक, आता काय गाडी नाही, तुला 2च मिनिटात तुला मी गाडी घेऊन येतो आणि लगेच आपण बारामतीला जाऊ.
आप्पा लवकर या जरा.
लगेच 2च मिनिटात पळतच जातो.
हा हा या.
पाटलाने दिली आज.
रंगा.
अरे आप्पा, तू इकडे काय करतोय या?
काय नाही, चाललो होतो इकडं आपलं. आणि तू काय करतो इकडं?
दार बदला आले.
लोका आज गाडी नेऊन पाटलान दिली या.
अरे बायकोला घेऊन जायचं बारामतीला, लय उशीर झालता.
हा. बर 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 बर.
पाटलाला म्हणलं द्या चावी, पाटील आपलं ऐकलं लगेच म्हणलं दर चावी, लगेच चावी लगेच मी.
अरे जा केला का दारी दी आणि जा ना मग लवकर घेऊन.
मग त्यासाठी तर काय चालली आहे.
बर चालतं, येऊ का?
तू जा की, मी आलो लगेच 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 लगेच.
जा जा जा, दारी दी, दारी दी.
चला चला चला.
हा हा, दी दारी. अरे काम झालं, चावी ठेवली त्यांनी, देवच पावला. आता रंगी शजी रंगी बाई, माझी रंगी घोड्या बसल्यासारखं वाटतंय का?
अरे बायको माझी. बरं झालं बाई, आला आप्पा.
रंगे रंगे रंगे.
अहो आप्पा, तुम्ही लय छान आहे हो आप्पा.
हा, कसं काय?
बरं झालं गाडी घेऊन आला.
थांब थांब, पुसू दे, सीट पुसू दे जरा, थांब. रंगे तुला मी नेतो बारामतीला. बस. अगं ऐक की, माझी गाडी घेऊन आलो का नाही? आणि मग हा,
हा बरं झालं पाटलाची तुम्ही गाडी आणली, नाहीतर आमचं ते कामाला असून सुद्धा तिथं गाडी आणत नाही काय नाही.
अगं काय 24 तास काम करते त्याला त्या गाडी पाटली ना. मी पाटला नुसतं म्हणलं, पाटील मला गाडी द्या, जायचंय मला. पाटला लगेच मला गाडी दिली. हा, बस चल लवकर.
बर बर, मला सोडा लवकर. हा
बस बस, तू चालू झाली. बसली का?
होय होय, बस चला.
नीट बस हा. नीट बस बाया, तू नाही तर तुला पिक्चर दाखवतो, पिक्चर बर का.
होय होय.
हो, एकच नंबर पिक्चर दाखवतो बघ. हा, आता काय नुसतं बघ. रंगे, अरे गाडी का बंद पडली? हा, अरे गाडी का बंद पडली रंगा?
आप्पा काय झालं हो गाडीला?
हा, काय मला पेट्रोल बघू दे, गाडी का चालू आहे ना?
बघा लवकर काय झालं या, मला उशीर होतोय.
रंगा,
काय हो आप्पा?
गाडीत पेट्रोल नाही पाटलाच्या. तो 2 मिनिटं थांब, मी त्या मागच्या पंपानी पळत जातो आणि पळत येतो पेट्रोल.
काय आप्पा यायचं काय माहिती.
रंगू, बाटल्या भरून आणतो, पेट्रोल आणतो.
एवढ्या तीन तीन काय करायच्यात बाटल्या, एकच आणा.
हे गाडीला किती लागतंय पेट्रोल आणि किती नाही.
अहो, एकच लागतं, एकच बाटली, एकच द्या.
आणि बघ, ह्यो गेलो आणि ह्यो माघारी आलो.
बर बर, जावा आधी पटकन. जा जा.
जाऊ नको कुणा संग, मी आलो लगेच.
बर बर, जावा तुम्ही.
हा.
का हो? इथं का थांबलंय? आणि ही गाडी कोणाची?
अहो मला नाही माहिती, पण मला बारामतीला जायचंय, तुम्ही सोडवता का?
बारामतीला जायचंय मी.
हो.
सोडवतो की.
बर बर, पण नक्की तुम्ही बारामतीला चाललाय ना?
हो, सोडतो तुम्हाला बारामतीला.
आता ह्याच्यावर मला बसा येईल का?
हो बसा, करा प्रयत्न, प्रयत्न केल्यावर होईल.
बाई माझ्या नवऱ्याने बघितलं तर मोकार मारायचा बाई मला.
व्यवस्थित.
हो हो बसले, चला पण जरा हळू चालवा बर का हो.
हो हो, हळू.
पाटील असतील का बरं झालं. आला का मी एवढं हे केलं पण कशाचं काय या? हे असली असते तुझी नासकी हे रंग्या, काय काय उपयोग आहे त्याचा? हा खुशाल का पाटलानी पेट्रोल तर ठेवायचं. आता काय डोकंच चाला ना. पाटील आहेत वाचतात काहीतरी. रंग्या काय दिसाना. पाटील, अ पाटील, अहो काय करताय तुम्ही?
अला काय आप्पा? काय नाही चाललंय जरा बिल्डिंग जरा डेव्हलप करायचंय या पुढचं.
बिल्डिंगचं बांधताय वय?
हा.
आता हे बिल्डिंगचं बांधताय, ह्यांच्या गाडीत पेट्रोल लोक ठेवत नाहीत आणि बिल्डिंगचं. मग आम्हाला एखादी रूम मिळेल का?
अरे मिळेल ना आप्पा, मी गावासाठीच आहे, सेवेसाठीच आहे मी.
तुम्ही तर हाय की सेवेसाठी, काय यांची सेवा.
हा.
बरं पाटील, रंग्या दिसला नाही, रंग्या कुठे या?
रंगे शेतात गेलाय.
शेतात गेलाय वय?
हो.
बर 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 बर. शेतात काय विशेष त्याचं?
काय गेलाय आता तो बायकोला बी घेऊन जायचा होता बारामतीला, दारा देऊन जा म्हटलं घेऊन.
कुठं? ते ना
हा, आणि गाडी घेऊन गेलाय.
तुमची गाडी घेऊन गेला?
हा, बुलेट घेऊन गेलाय.
गेलाय लगा पाटील, पेट्रोल ठेवा ना गाडीत आणि खुशाल गाडी. बरं पाटील, चालतंय, मी येतो.
हा. अरे ये थांब ना आप्पा. पाटली बाय.
नको रो, नको, काय नको.
हा, आमच्या घरी कोण विनमुख जात का?
अहो तुमच्या घरी बरोबर विनमुख, पण आता एक काम करा, मला आजचा चहा बी नको, सरबत नको.
हा, चहा सरबत घे. अरे काय रे आप्पा?
बरं एक काम करा, फक्त रंग्याला आला का नाही की तुम्ही सांगा की मी नव्हतो आलो म्हणून.
हा, आला का काय आप्पा तो?
नाही जातो की.
आला का? अरे आप्पा,
अरे अरे ए अरे पाटील,
अरे काय रे, अरे काय करतोय?
पाटील
पाटलाला का मारतोय यार तू?
अरे काय झालं?
ए
पाटलाला नाही मारत, तुला मारतोय.
अरे काय झालं?
पाटील,
काय झालं?
अरे अरे काय झालं?
अरे यार रांग्या का बसतोय, काय
पाटील,
हा पाटील, पाटील मला चहा नको, पण मला मारतोय या.
झालं? काय रांग्या का मारतोय?
अहो पाटील, तुम्ही मला गाडी दिली, मला रे बायकोला घेऊन जायचं होतं, हीच गाडी घेऊन गेलो या.
बरे हा
नाही अहो अहो
पाटील तुम्ही,
थांब थांब जरा, तू रांग्या बस इथं, रांग्या इथं बस, बस खुर्ची बस, बस.
पाटील, अहो रंग्याला धरा, जीव मारल माझा. मी एकुलता एक जीव मारल ती माझा.
दारा दिले ना?
अहो पाटील, इथं बायको नाही माझी घरी, तुम्ही काय दारा
अरे झालंय काय?
अहो पाटील, पाटील हाणा ह्याला, आपलं हाणू नका, हाणू नका.
दिलं का?
अरे आपा थांब, सर सोड. रंग्या काय झालं?
अहो पाटील तुम्ही मस्त,
तो नीट सांग, मग फटके होईल.
अहो तुम्ही पण मला पटका, माझी बायको गेली तसं काय तुम्हाला काय राव?
हा नीट सांग.
कुठे गेली बायको तुझी?
अहो घरी जाऊन आलो तर घरी बायको नाही, ह्यानीच दिली माझी बायको.
हा
अरे पाटील थांबा, मी काय सांगतो ऐका.
तुम्ही दोघं थांबा, खाली बसा, बसा इथं.
अहो ऐका की, मला वहिनी भेटल्या रस्त्यात आणि रस्त्यात वहिनी भेटल्या आणि मला म्हणल्या की मला बारामती जायचंय.
हा बर.
आणि ह्याला राव सकाळ बसण्याची वाट बघत असली.
अरे पण तुला न्यायला कोण
अहो
हा थांब ना, ऐकून घे.
लावलं?
मी सांगतोय राव, सांगतोय की राव, मी खरं खरं सगळं सांगतोय, मी खोटं अजिबात बोलत नाही राव.
अरे रांग्या ऐकून घे घे. हा सांग सांग आप्पा सांग, बोल खरं सांग.
हा हा अहो
तुम्ही पाटील राव त्याचीच बाजू घेता राव, मी तुमच्या गडी का कोण आहे?
अरे ऐकून घे.
अरे हा मी काय म्हणतोय, आणि मी वहिनीला राव गाडी घेऊन गेलो आणि गाडी घेऊन गेलो, पुढे पेट्रोल संपलं ना.
हा अरे त्याच्यात मूळ पेट्रोल नव्हतं, मी ह्याला सांगितलं.
मला माहित होतं पेट्रोल नाही म्हणून तू कशाला घेऊन गेला माझी बायको?
अरे थांब रांग्या, रांग्या थांब. अरे रांग्या थांब.
एकुलती एक
आपा
अरे बाबा,
बायको.
तू कशाला गेला घेऊन?
अहो पाटील, एखादा गावातलं एखादा मदत नको करायला वय.
अरे कशाची मदत?
अरे माझी बायको तुला भेटते वर मध्ये तुला.
रामरावचे भानगड श्यामरावचे काय टाकते ते.
अहो तसं नाही पाटील, अहो ऐका की, बायको ह्याची बायको म्हणली, अहो सकाळ, अहो सकाळ धरणं म्हणली माझा नवरा गेला अजून येतो या, म्हणून म्हणले भाऊजी चला तुम्ही.
हा अरे त्याला सांगितलं होतं, तू कशाला गेला घेऊन?
आणि मी लाडानीच गाडी नेली आणि पेट्रोल संपलं. मी काय तुमच्या गाडीत पेट्रोल नव्हतं, मी मग तिथं पेट्रोल नेऊन टाकलं की गाडीत.
अरे मुळात त्याच्यात पेट्रोलच नव्हतं.
अहो सगळं तुमचं मान्य झालंय, मला काय माहित पाटलाची गाडी म्हणून मी नेलो राव. मी राव एखाद्याला मदत करायला गेलो, तुम्ही मला
माझीच बायको.
अरे गप ना तो, थांब.
माझं का तुम्ही?
हा सांग.
ऐका की, मग पेट्रोल गाडीत टाकलं आणि पेट्रोल गाडीत टाकत असतो तर ह्याची बायको गेली, मला नाही माहित.
हा कुठं गेली?
हो का, मी
अरे पण तूच नेल.
थांब, ते थांब.
ऐका, मी पेट्रोल टाकून गाडी तुमची परत जिथं रानात नेली ती तुम्ही लावली, माझं काम झालंय, तुमच्या मी पाया पडतो आणि मी जातो.
चल निघ तू. तू काय कर, रानात पहिली गाडी घेऊन ये आणि ही पहिलं उचल जा ही सारप.
हो चालतो मी, पण माझ्या बायकोचं तेवढं बघायला लागणार आपल्याला पाटीलराव.
हा काय बायको कुठं जाते वर? सकाळी जनावर चराय गेलं तर संध्याकाळी गोट्यावर येते. आणि तुझ्या बायकोच काय करतोय?
अहो पाटील माझी राव एकुलती एक बायको होती राव.
अरे येईल ना का?
पाटील काका,
काय रे
हो का
ओ रंगा काका,
काय रे?
आली सकाळीच पैसे नाही दिले मी 500, तर आता परत मागाय आली.
अहो पैसे मागायला नाही आले मी, निरोप घटस्फोट द्या.
मग
अरे काय विडी बिडी आहेत का काय? घटस्फोट काय? तुझं लग्न नाही येऊ नाही अजून.
अहो माझा नाही, या रंगा काकाचा घटस्फोट.
मग काय रंग्या
काय पाटील?
तुझ्या घरातली कुरबुर ते रंगीने सांगितलं का तुला? कुठे आहे रंगी, कुठे?
हा ती जाऊ दे रंगी कुठे ती, मला फक्त घटस्फोट द्या.
अरे घटस्फोट कोणाचा घ्या?
पाटील एकुलती एक बायको होती राव माझी.
त्या रंगा काकाचा.
योग हे तुझ्या कुरबुरीमुळं तिला बारामतीला नेली नाही तू.
अहो मी तुमची गाडी घेऊन चाललेलो राव, त्या आप्पाने नेली. मी काय?
अहो ते बाकीचं राहू द्या, मला घटस्फोट द्या, मला जायचंय.
काय करायचं बरं जाऊ दे, द्यायला येईल घटस्फोट. रंग्या तू काय टेन्शन घेऊ नको.
अहो पाटील माझी
तू मी आहे ना तुला दुसरी. तुझा उठ, तू रानातलं बघ आणि गाडी घेऊन ये पहिली.
ते घटस्फोटाचं काय करा?
ते देतो मी, चल तू ये माघारी, गाडी घेऊन ये चल.
पाटील, माझ्या बायकोचं बघा राव.
हा, जा छकुले, तिला आला की तुला मिळते.
घटस्फोट तयार करा.
हा जावा तुम्ही. काय हे लोक क्षुल्लक कारणासाठी हे करते, ते घटस्फोटाच्या ह्याच्यात जातात.
काय झालं एवढं बाहेर एवढा कालवा चालला होता, मी फोनवरनं बोलत होती एवढं.
अर्ध्या रंग्याच्या आणि रंगीच्या घटस्फोटापर्यंत गेलंय भांडण.
त्या रंगाचं आणि रंगीचं जाऊ द्या मुरद्या, गावातलं बी काय बघायची गरज नाही. तुम्हाला नीट राहायचं असेल, गावाचं लय धुणी धुवायची असेल, घर नसेल बघायचं तर मी सुद्धा तुम्हाला घटस्फोट देऊन
अरे आपलं का वय आहे का आता घटस्फोट घ्यायचं?
मग काय वयाचं काय पडलंय?
मग
तुम्ही घरात लक्ष द्यायला गावाची धुनी धुताय म्हणजे अजिबात जमणार नाही आपल्याला.
काय नाही काय नाही, चला घटस्फोट लागली मागायला.
ज्या कामासाठी आलते ते माझं काम परफेक्ट झालं. आता काय करायचंय, रंगा काकाकडनं घटस्फोट घ्यायचा आणि रंगा काकीला देऊन टाकायचं. मला काय करायचे सजी तजी धुनी, माझं तर काम झालं. मला पण म्हणतात छकुली.
बायको कुठे गेली काय माहिती. दार तर उघड या, चोरांनी बिरांनी तर नसेल ना उघडलं. जाऊ दे, तुझ्याकडे हाय तरी काय, उघडलं तर उघडू दे. कुठे गेली असणार? भांडी वाजत्यात. कुत्र बित्र आहे का बघतो तरी. कुत्र बित्र तर नाही ना बाबा? नाही, बघतोच मी त्याला. ती जाऊ दे बायको तर, आपण त्या छकुलीने काय सांगितलं, जाऊ दे मरू दे. रंगा आली ना बायको, आवाज प्रेमाने रंगू, ए रंगू, थोडं पाणी आण ना ग. ऐकाय गेल नाही काय? ए रंगू,
आला वाटतं आत्ताशी दिवटा, ह्याला पण आता दाखवते, ह्याला पाणीच पाजते बरोबर मी पण.
आणा ग पाणी थोडं. आणलं बाबा, प्रेमाने पाणी आणलं.
धरा ना
पित ना प्रेमाने आणले.
पाणी, पेताय? घ्या पाणी, घ्या, प्या अजून प्या.
अगं मी ही काय तुमची पाणी पाजायची पद्धत झाली का?
होय, तीच पद्धत आहे माझी पाणी पाजायची.
जा थोडं अजून घेऊन ये, अजून पितो, अजून पितो.
होय आणते पाणी, थांबा थांबा, तुम्हाला पाणीच पाजते, चांगलं पाजते.
अगं पेणार तुझं, तू देती म्हटलं प्यायला काय अडचण आहे मला. अगं आणखी का पाणी?
पाणी देऊ का?
हा दे ना.
घे घे पाणी,
अग अग
घे पाणी, घे पाणी, घे पाणी, घे पी पाणी.
एक तर सासरवाडीने एवढंच दिलं ते तरी जपून वापरला का सासू सासऱ्याला
माझ्या साहेबापाची भांडी फुटतील बघा.
मला फेकली एवढी.
पहिली ती सकाळपासून तशीच पडल्या, ती भांडी घासायची पहिली, आधी जायचं आणि भांडी घासायची.
अगं प्रेमाने सांगितलं ती पण करतो की मी.
आज जा, ह्याच्यातच प्रेम आहे माझं.
मी कधी नाही म्हणलंय.
जा आधी जा, पहिली भांडी घासून आणा ती.
तुझं असंच आहे.
सकाळपासून तिकडे जाऊन बसलाय.
अगं तू तर भांडी घासायची होय. आत्ता घासून ते एक मिनिट लय झाला, लगेच आलं घासून.
ओ इकडे इकडे, तिकडं कुठं चाललाय तिकडं तोंड घेऊन? अजून घरात भांडी ती आणून घासा.
अगं पण हळू सांगत जा, प्रेमाने सांगत जा. जातो.
जा आधी पहिली भांडी घेऊन या आणि सगळे घासा.
म्हणजे अजून किती ठेवले असे?
उचला लवकर हे, उचला पटकीने उचला. हा जावा पटकीने सगळी घासून चांगली आणा.
उचलतो काय का या बायकोच्या पायी भांडी घासायला लागले रे देवा. नको रे संसार देवा, काय खरं नाही बाबा. होय हो. किती वाया घालवलंय. माझ्या आधी जेवली काय? हिच्याकडेच बघितलंच पाहिजे. करतो काय पण वेळेला बायको पाहिजे. बायको खरकट सगळंच ठेवलंय. होय ग, नकोच, आकच मारा नको, परत आणखी दोन भांडी आहेत त्याला. कसं दुच लय दिवस झाला आता.
होय, ही कोणाला ठेवला ते भांडी घासायला? ही काय कोण घासणार आहे ही भांडी?
अग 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 नीट दे बाई, अगं नीट दे.
ही घासा.
एवढे सासऱ्याने दिल्यात माझ्या. हाय आधी तोडका मोडका संसार.
होय होय, माझ्याच आई बापाने दिला ते भांडी. तुम्ही काय घेतलं एवढ्या वर्षात? हा
गाजतो गाजतो हो, गाजतो गाजतो बाई, गाजतो.
होय घासा, मला पण नावाची रंगीच म्हणतात.
ए छकुले, तडा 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 कुठे चालली तिकडं? हा घरी चालली वेन.
चालले होते घरी.
सोन्या आहे का घरी?
नाही सोन्या मला माहित.
कुठे गेला या?
काय माहित.
सोन्या कुठं नाही गेला. बरं जाऊ दे त्या सोन्याचं.
हा.
तू अजून उंची आपली वाढवायची, तूच तू घरा एखाद्या घरी पेटवते का बरं?
आणि काय आप्पा, मी काय केलंय?
अरे काय केलंय वैशाने त्या रंग्याचं पर घटस्फोटापर्यंत तू नेलं आणि मग ते वय माहिती केलं. हा अगं असं कसं पण का असं तू एखाद्याशी करते या घर जाळती या?
मी नाही काय केलं. मग त्या रंगा काकाला कळू नाही का?
काय?
मी गेलते त्यांच्याकडे पैसे मागाय.
हा.
ती ऑनलाईन वाला आलं तर मला 500 रुपये पाहिजे होतं.
बर.
त्यांनी दिले नाही.
अगं पण तुला एवढं कळायला पाहिजे, तुला 500 रुपये दिलं नाही म्हणून तू परत त्यांना घटस्फोटापर्यंत नेते होय.
मग मला म्हणतात छकुली.
अगं पण तुझं झालं खरं एक. हा पण जर घटस्फोट झाला असता मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं ग?
हा. आप्पा.